10 जुलै ते 15 जुलै राज्यात पाऊस पडतोय का नाही. दररोज राज्यामध्ये काय होणार आहे, दररोज 2-2 दिवस एका एका भागात मुक्काम करणार आहे, चांगला पाऊस पडणार आहे आणि सर्व शेतकऱ्याचं पिकं जोमान येणार आहेत. म्हणून हे सर्वांना सांगतोय. राज्यात सांगायचं झालं तर सगळीकडचे पिकं जोरात आहेत, कोणाचंच पीक सुकणार नाही. कारण की यावर्षी तुम्हाला मी म्हटलं होतं की यावर्षी असा पाऊस एकदम असा बंद होणारच नाही, म्हणजे नॉनस्टॉप चालूच चालू राहील. 4 दिवस एखाद्या विदर्भात राहील तर 4 दिवस पुन्हा पश्चिम महाराष्ट्रात राहील, 4 दिवस मराठवाड्यात राहील, 2 दिवस उत्तर महाराष्ट्रात राहील, पण पाऊस चालू राहणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात 14 जुलै, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे. दररोज एका एका भागात 2-2 दिवस एका एका भागात मुक्काम करणार आहे आणि जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. वडे नाले करणारा पाऊस राहणार आहे, काही काही ठिकाणी रिमझिम राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जशी वापसा भेटेल तसं तुम्ही तुमचे तण नियंत्रण करून घ्या, म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज 9 जुलैपासून तर 26 जुलैपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सांगू इच्छितो की राज्यात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल.